कर. मी प्रियांश. हां, दादा, आज तू काय सांगणार आहे? ज्ञानेंद्रिये. ज्ञानेंद्रिये किती असतात मानवी शरीरात? किती असतात? किती असतात? पाच. आणि आपण कोणत्या अवयवान बघतो दादा? इकडे बघ, कोणत्या अवयवान आपल्याला दिसतं? आपल्याला कोणत्या अवयवान दिसतं दादा? कोणत्या अवयवान आपण बघतो? कोणत्या अवयवान बघतो आपण? डोळ्यानं. आणि श्वास कोणत्या अवयवान घेतो? कशानं? नाकानं. आणि आवाज कोणत्या अवयवान ऐकतो आपण? कानाने. आणि चव कोणत्या अवयवान कळते आपल्याला? जिभेनं. आणि स्पर्श कोणत्या अवयवान जाणवतो दादा? वाजती रे. हा, स्पर्श कोणत्या अवयवान जाणवतो आपल्याला दादा? अ हे बघ, त्वचेनं. बाय बाय करा.
Bye bye.